तर आपण पाहतोय Devendra Fadnavis यांचा पुणे पोलिस आयुक्तांना त्यांनी फोन केल्याची माहिती मिळते. ड्रग्ज विरोधामध्ये कठोर कारवाईचे त्यांनी आदेशही दिलेले आहेत. Devendra Fadnavis यांनी पुणे पोलिस आयुक्तांना फोन केलेला आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडनं. सागर, आता Devendra Fadnavis यांनी पोलीस आयुक्तांना फोन केलाय, कशा संदर्भामध्ये, खरं तर कशा पद्धतीने ही बातचीत झाली आहे?
जर आपण पाहिलं तर पुणे ड्रग्ज प्रकरणामध्ये नवीन वेगवेगळी वळणं जी आहेत ती ललित पाटलापासून आपल्याला पाहायला मिळालेली आहेत आणि काल हा जो प्रकार घडला याची दखल गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी घेतलेली आहे आणि पोलीस आयुक्तांशी त्यांची चर्चा जी आहे ती झालेली आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना गृहमंत्र्यांनी दिलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्या या सूचनेनंतर पोलीस आयुक्तांनी पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. चार पोलिसांचं, दोन बीट मार्शल आणि दोन पोलीस अधिकारी या असे चार जणांचं निलंबन केलेलं आहे. तर आठ जणांना आतापर्यंत या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. मास्टर माइंड पुणे पोलीस आयुक्त यामधून शोधतील त्या पद्धतीने पुणे पोलीस आयुक्तांचा आणि पुणे पोलिसांचा तपास सुरू आहे.
अगदी धन्यवाद सागर, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर ड्रग्ज विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याचे आदेश Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत. त्या पद्धतीनं त्यांनी पुणे आयुक्तांना फोनही केलेला आहे.